गर्भातील बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी प्लासेंटाचा रोल फार महत्त्वाचा आहे. जर प्लासेंटेशन, जे प्लासेंटा फॉर्मेशन प्रॉपर नसेल, तर इम्प्रॉपर प्लासेंटेशनमुळे गर्भातील बाळाचं वजन, पाणी कमी राहणे किंवा आईचं ब्लड प्रेशर वाढणे ही यासारखे प्रॉब्लेम होऊ शकतात आणि जर फार सिव्हिअर प्रॉब्लेम झाला तर गर्भ पोटात जाण्याचीही भीती असते. प्लासेंटा अँटेरियर आणि पोस्टेरियर असेल तर त्याचा काय सिग्निफिकन्स आहे? बघा, कित्येक आपण सोशल मीडियावर बघतो की प्लासेंटा पोस्टेरियर असेल तर तो बॉय आणि प्लासेंटा अँटेरियर असेल तर गर्ल. प्लासेंटाच्या पोझिशनचा आणि जेंडरचा कुठलाही रोल नसतो. प्लासेंटा जर अँटेरियर असेल तर ज्यावेळी पोटावरून सोनोग्राफी केली जाते त्यावेळी साऊंड वेव्ह, ज्या सोनोग्राफीच्या वेव्ज असतात, त्यांचं पेनिट्रेशन थोडंसं पुअर असतं आणि बेबी व्हिज्युअलायझेशनला थोडीशी अडचण येते. तसंच प्लासेंटा जर अँटिरियर असेल तर आईला बाळाची हालचाल थोडीशी उशिरा किंवा थोडी कमी जाणवू शकते. बाळाला न्यूट्रिशन पोचवण्यासाठी प्लासेंटाचा रोल फार इम्पॉर्टंट आहे, परंतु प्लासेंटाच्या लोकेशनवरून जेंडर प्रेडिक्ट करणं हे पॉसिबल नाही. अँटेरियर किंवा पोस्टेरियर प्लासेंटावरून बॉय किंवा गर्ल जेंडर प्रेडिक्ट आपण करू शकत नाही.